आता खांडवीचं पीठ आपण दोन ते तीन तास भिजवून ठेवलं होतं, त्याचा गोळा आपण घ्यायचा, बघायचं. बघा सॉफ्ट झालंय, मग अशी एकदम रॉ मटेरियल होतं. आता हे अशा एखाद्या कॅरी बॅगमध्ये घालायचं, त्याला काहीच लावायची गरज नाही, काही नाही. बस आपल्याला काय करायचं, हे आपल्या उकळीवरचा ठोंबा जे असतो का ते कुटणं ते घ्यायचं आणि थोडंसं हलक्या हातानं त्याला असं थोडंसं मारायचं, म्हणजे ती डो एकदम जे आपण घट्ट फिरवून ठेवलंय का नाही पीठ, ते एकदम सॉफ्ट होते. असं थोडंसं हाणायचं. हे फुटून झाले, थोडंसं सॉफ्ट झाले. तुम्हाला जर लईच कडक वाटत असेल तर ते थोडंसं असं पाणी लावायचं आणि चांगलं सुरायचं थोडंसं. लय पण पातळ नाही करायचं आहे आपल्याला, बस त्याच्यात तेल आहे त्याच्यामुळं ते काही ती चिटकत नाही, काही नाही लाटताना. आपल्याला असंच पाहिजे थोडंसं कडक क्रिस्पी होण्यासाठी. तसं तर आपण मोहन पण घातले तेलाचं. खांडवीसाठी करंजापेक्षा खांडवीसाठी लागणारं पीठ हे थोडंसं घट्टच असतं, कारण आपण त्याला न भरता नुसते खांडवी लाटून तळतो आणि नंतर त्याच्यात भरतो. म्हणून आता ह्याला गोल गोळा करायचा वर धर जरा. आता हे आपण चांगलं ह्याला लाटून घेऊ, ह्याच्या लाट्या बनवण्यासाठी. आणि हे साटा बनवण्यासाठी आपण ह्याच्यात एक चमचा मैदा आणि तूप घेतले. तुम्ही तुपाच्या ऐवजी डालडा पण घेऊ शकता. डालडा घेतल्याने जास्त चांगल्या पाकळ्या निघतात, त्याच्या पापुंद्रे निघतात वरचे. तर मी तूप घेतले, माझ्याकडे डालडा नव्हता त्याच्यामुळे. आता आपण ह्याला लाटून घेऊ, साटा बनवून घेऊ. आता हे सगळं मिक्स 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 केलेलं मिश्रण ह्या चपातीला लावून घ्यायचं मस्तपैकी, सगळीकडं पसरून लावायचं चांगलं. एका चपाती आता तुम्ही जर लईच बनवलं असेल, दोन चपात्या लाटून एवढं पीठ जर होत असेल तर दोन चमचे मैदा घ्यायचा आणि दोन चमचे तूप घ्यायचं. मी ह्याला एकच चपातीचं बनवलं तर एकच चमचा घेतले मी मैदा आणि एकच चमचा तूप घेतलंय. हे सगळं पुसून सगळं ह्याला लावून टाकायचं, असं सगळीकडं कुठंच ठेवायचं नाही आपण, असं लावून टाकायचं मस्तपैकी.
आणि परत ह्याला असं थोड्या थोड्या ह्यानं असं गोल गोल करायचं ह्याला. आणि ह्याला वरून पण आता ह्या वाटीत तर काही शिल्लक राहिलं नाही, पण असं थोडंसं हात फिरवायचा. म्हणजे तूप तूप कसं असतं माहिती आहे का, शेवट पण किती पण पुसलं तरी ते थोडं का होईना आपल्या हाताला राहतच. मग ते जे राहिलेलं तूप आहे ते ह्यावर प्रत्येक गुंडाळीला केलेले ना असं तसं नसेल तर ह्याच्यावरून हात फिरवायचा, असं फिरवायचं, बस असं गोल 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 करत राहायचं, त्याला फिरवत राहायचं वरून. अजून मी थोडंसं शिल्लकच ठेवलं होतं, असं फिरवत राहायचं बस. अजून कुठं तूप लागलेलं असलं वाटीला ह्याला कशाला थोडं थोडं राहिलेलं असलं तर असं पुसून पूर्ण गोलगुंडाळी बनवून घ्यायची. हे झाली आता गोल गुंडाळी. आपण ट्रान्सफर करूया पोळपाटावर. आणि आता आपण ह्याला काय करायचं आहे, थोडीशी अशी लांबवायची आपण, अशी अशी नाही लांबली तर असं असं थोडंसं बोटानं दाबायचं, ते मनानेच पुढं पुढं सरकते जरा जरा असे असं असं काय म्हणजे जास्त जाड होत नाही. आपल्याला जशी जेवढी पाहिजे करंजी किंवा जे खांडवी जे म्हणतोय आपण तर त्या आकाराचं आपल्याला भेटून जाईल. मग हे तोंड ह्याचं चांगलं बंद करायचे दोन्ही साईड, त्याच्यातून तूप जेणेकरून तूप जास्त बाहेर येणार नाही. आपण आता ह्याला आपल्याला जेवढ्या आकाराचे खांडवे बनवायचे तेवढ्या आकारात आपण चाकून कट करून घ्यायचं. आता हे पहिलं शेवटचं आहे, लास्ट आहे, पातळ आहे थोडंसं, म्हणून आपण त्याला थोडंसं जास्त ह्यानं कट करू. आणि त्याला आता काय करायचं आपल्याला असं उभ्या म्हणजे तिरप्या ह्याच्यात ते बघा ह्या हात ह्या ह्याचा उपयोग करायचा आपल्याला आणि तिरप्या ह्याच्यात असं दाबायचं असं, हे असं दिसणार मग. तर हे आपण आता भांड्यात एका ठेवायचं आणि लगेच झाकून टाकायचं. हे असं कापायचं. मी तुम्हाला अजून एक दाखवते प्रेस करून. हे ह्यानं प्रेस करायचं आपल्या हातानं, हे असं तिरप्या साईडला असं ठेवायचं तिरपं आणि थोडंसं आपल्याकडं दाबायचं हलकत, आणि हे थोडासा आकार असा येऊन जातो त्याचा. दिसतंय का व्यवस्थित असं? हं.
सगळे आपण अशा प्रकारचे बनवून घेतले जातं. आता ह्याला एकाला घ्यायचं आपण असं लाटायला, बाकीचं सगळं झाकून ठेवायचं. आणि हे आता हे कसं आहे चौकोनी, आपण ह्याला चौकोनीच आकार ठेवायचा आहे आपल्याला. आपण ट्राय करायचं आहे की आपण ह्याला चौकोनीच आकार राहू द्यायचा आहे, गोल आकार. आता मग काही जणांचं कसं असतंय गोल आकार येतो, तर थोडंसं आपण हातानं असं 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 करायचं. आपल्याला दररोज चपात्या लाटायची सवय असते तर आपल्याच्यानं काय होतंय गोलच येतो कधी कधी आकार, बऱ्याचदा बऱ्याच बायकांचं असं असतंय गोलच आकार येतो. त्याच्यामुळे आपण काय करायचं चौकोनी लाटण्याचा थोडासा प्रयत्न करायचा, कारण ह्याला आपण कापू शकत नाही, काहीच नाही का करू शकत. बस असं लाटायचं, थोडासा आकार द्यायचा प्रयत्न करायचा चौकोनी. एखाद्या वेळेस चपाती जर लाटाय गेलं तर गोल येत नाही, पण जेव्हा आपल्याला पाहिजे असतं चौकोनी आकार तेव्हा बी येत नाही म्हणल्यासारखं काम आहे बघा. आपल्याला जेवढं आता जेवढं आपण पिठाचा गोळा आहे तेवढा तेवढ्या ह्याच्यात आपण हे करून घ्यायचं. असं आपल्याला समजतेच हातामध्ये आल्यावर लय जास्त जाड वाटलं तर लाटायचं, आणखी पसरट करायचं, मोठं करायचं थोडंसं. नसेल वाटत तर आपण आता बास करून द्यायचं. आणि हे असंच त्रिकोणी हे कोणते जे एकावर एक आणून ठेवायचे आणि काहीच नाही करायचं, ह्याला चिटकवायचं नाही, काही नाही. बस एक चांगला धुतलेला कपडा घ्यायचा, धुतलेला कपडा घ्यायचा असा ताटात, नाहीतर तुमच्याकडं सूप असेल सुपात असा अंथरायचा, त्याच्यावर हे असे बनलेले ते ठेवायचं आणि ह्याला झाकून टाकायचं. आणि अशाच प्रकारे ह्या ह्याच्या आपण सगळ्या बनवून घ्यायच्या आणि मग दुसरं मग तळायला घ्यायचं. ही डेसिकेटेड कोकोनट घेतले आपण, म्हणजे खिसलेलं खोबरं आहे बिना काळ्या पाटीचं. ही वेलची पावडर आहे, वेलची पावडर ह्याच्यात टाकू आपण मिक्स करून. आणि आपल्याला साखर, पिठी साखर ह्याचा वापर करायचा आहे. आपल्याला जशी लागेल अशी टाकायची, मिक्स करायचं आणि चेक करून बघायचं.